आम्ही देवा अंबेचे गोंधळी, नाचतो अवघ्या भूमंडळी. आम्ही देवा अंबेचे गोंधळी, नाचतो अवघ्या भूमंडळी.
तिच्या नावाचा, मातेच्या नावाचा, आईच्या नावाचा जागर चालला आज रातीला. भक्तांना तारीशी चंडमुंड बारीशी शक्ती दे जरा. बेल फूल दीप धूप उडे भंडारा देवीचा, हे आईचा, अंबेचा.
अनंत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान या ठिकाणी चैत्र नवरात्री उत्सव खासदार Rajan Vichare यांच्या माध्यमातून साजरा केला जात आहे. त्यातच शुक्रवारी 12 एप्रिल रोजी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या ठाणे लोकसभा क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना नवदुर्गा पुरस्काराने तर कर्तृत्ववान पुरुषांना नवरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
सद्गतीत धावशी दिवस नवा, तुझ्या पदराची छाया आम्हा दे जरा.
खासदार Rajan Vichare हे अनेक वर्ष इथे देवीच्या उत्सवाचं आयोजन करतात. दरवर्षी मी इथे येत असतो. विशेष करून नेमका देवी संपली की इलेक्शनचे, ठाण्यातले इलेक्शनचे वार, म्हणजे ठाण्याचे इलेक्शनचे वारे वाहूच लागले, पण राजन विचारांपुढे उमेदवारच मिळत नाही. ते जरा देवीसमोर बोलताना मला आनंद होतो. देवीचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे असं दिसतंय. पण त्याचबरोबर त्यांचा काम, त्यांचा लोकसंपर्क, वेळेवर धावून जाण्याची त्यांची पद्धती ही लोकार्षक आहे. लोकांना या गोष्टीचं आकर्षण आहे, लोकांना या गोष्टीचं अप्रूप आहे. एकीकडे मोठे मोठे राजनेते आपले मोबाईल बंद करून बसतात, त्याच वेळेस Rajan Vichare तरी फोन उचलतात नाही तर त्याचं पीएचं नाव काय, गणेश हा तरी फोन उचलतो, पण हे संपर्क होतो. त्यामुळे मला वाटतं की उद्धव साहेबांनी अतिशय योग्य उमेदवाराची त्या काळात निवड केली होती आणि हा देवीचा जसा भक्त आहे तसा तो उद्धवजींचा पण भक्त आहे आणि एकनिष्ठ भक्त आहे. निष्ठेपासून त्यांनी पलायन केलं नाही. संकट समोर होती, अनेक ठिकाणी अडचणी समोर येत्या, पण ह्या सगळ्यांना सामोरे जात मी माझ्या नेत्याशी गद्दारी करणार नाही, निष्ठेने त्याच्या मागे उभं राहीन. संख्येने किती आहेत हे न मोजता परत एकदा ताकदीने हीच बाळासाहेबांची ShivSena आहे हे दाखवत तिला महाराष्ट्रात मोठं करू आणि परत एकदा शिवसेनेचं नाव विधानसभेवर झळकू. या ईर्ष्येने जी महाविकास आघाडी कामाला लागली आहे ते आमचे उमेदवार आहेत Rajan Vichare. आणि ही प्रचाराची हे आहे. आता काय देवीकडे आलोय तरी देवीकडे प्रार्थना हीच केली आहे की कमीत कमी 3 लाखांनी Rajan Vichare विजयी होऊ दे. त्यामुळे ते देवीकडे घातलेलं गाऱ्हाणं देवीने कबूल करावं, राजन विचारेंना निवडून द्यावं आणि महाराष्ट्रातनं कमीत कमी 30 खासदार लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेला ह्या राजकारणाचा उबग आलाय. हे जे फोडाफोडीचं राजकारण झालं, हे जे पक्ष मोडण्यात आले, ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती नाही, ही राजकीय विकृती झाली आणि या विकृतीचा सर्वनाश करायचा हे जनतेने ठरवलंय. कुठल्याही पक्षाच्या हातात आता राजकारण राहिलेलं नाही. जनतेने आता हे स्वतःच्या ताब्यात घेतलंय. हे मतदान जे होईल ते जनतेचं उत्स्फूर्त मतदान होईल आणि ह्या मतदानात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये एक नवचित्र दिसेल आणि ते महाराष्ट्राच्या भल्यासाठी असेल.